अमरावती गुन्हे शाखेच्या पथकाने प्रतिबंधित गुटखा आणि सुगंधी तंबाखूची मोठी खेप जप्त केली आहे. टाटा इंडिगो गाडीतून लाखो रुपयांचा मुद्देमाल मिळाला आहे. चालकाला अटक करून पुढील कारवाईकरिता अन्न व औषध प्रशासनाकडे ताबा देण्यात आला आहे.
9 डिसेंबर 2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल कडू आणि त्यांच्या पथकाने पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत नियमित पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की टाटा इंडिगो गाडी अवैध प्रतिबंधित गुटखा व सुगंधी तंबाखू घेऊन अमरावतीकडे येत आहे. ही माहिती खात्रीलायक असल्याने गुन्हे शाखेने तात्काळ अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी गजानन गोरे तसेच पंचांना संपर्क करून बोथरा नर्सरी हॉटेल लँडमार्क ते अकोला टी पॉइंट दरम्यान सापळा रचला. दरम्यान संशयित वाहन दिसल्यावर पथकाने गाडी थांबवून पंचासमक्ष तपासणी केली. तपासात गाडीतून मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित गुटखा व सुगंधी तंबाखूची पोती आढळून आली. वाहन चालकाने स्वतःचे नाव राजू शाह कदीर शाह, वय वर्ष 50, राहणार गदेघाटपुरम मोर्शी असे सांगितले. गुन्हे शाखेने त्याला ताब्यात घेतले आणि संपूर्ण माल जप्त केला. यामध्ये सुगंधी तंबाखूचे मस्तानीचे निळे 3600 पॅकेट्स, मस्तानी गोल्डनचे 208 पॅकेट्स, गुटखा नजर ब्रँडचे 132 पॅकेट्स आणि टाटा इंडिगो कार असा एकूण 7,60,160 रुपयाचा मुद्देमाल जप्त आणि आरोपी यांना पुढील कारवाईसाठी अन्न सुरक्षा अधिकारी गजानन गोरे यांच्या लेखी तक्रारीवरून पोलीस ठाणे बडनेरा यांच्या ताब्यात देण्यात आले. ही कार्यवाही पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात करण्यात आली.